शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत संगणक आणि सॉफ्टवेअर कौशल्य प्रशिक्षण देणाऱ्या एनएमडी प्रायव्हेट लिमिटेड आणि एनएमडी इन्फोटेकच्या आठव्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी आमदार विक्रमसिंह पाचपुते, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे पाटील, श्रॉफ ग्रुपचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि चेअरमन जे. पी. श्रॉफ, वरिष्ठ पोलीस अधिकारी पी. वाय. वाघमारे, एनएमडी ग्रुपचे संस्थापक नवनाथ मोहन दरेकर, प्रशांत दरेकर आणि सिने अभिनेत्री प्रार्थना बेहेरे यांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. नवनाथ दरेकर म्हणाले, डिजिटल युगात काम करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत संगणक आणि सॉफ्टवेअर कौशल्य प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली. या दरम्यान अनेक शेतकरी पालकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, त्यामुळं आपण योग्य काम करतो याची खात्री झाली. पुढील काळात आणखी शेतकऱ्यांच्या मुलांना मदतीचा हात कसा देता येईल याचा प्रयत्न करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. नवनाथ यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील एका खेड्यात शालेय शिक्षण घेतलं. पुढे पुण्यात येऊन कष्टाचं स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं, नाव कमावलं. आपण समाजाचं देणं लागतो या भावनेतून शेतकऱ्यांच्या मुलांसाठी मोफत तंत्रज्ञान प्रशिक्षण देण्याचा अभिनव उपक्रम त्यांनी राबवला. यातूनच हजारो कुटुंबाचा आधार ते बनले. त्यांची वाटचाल पुढे अशीच सुरू राहो यासाठी शुभेच्छाही काँग्रेसचे ज्येष्ठ प्रवक्ते गोपाळ तिवारी यांनी दिल्या.
गणेश चतुर्थी. सो पुणेकरांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्याच निमित्तानं आज पुण्यात यायला मिळालं. सो मला असं वाटतं नवनाथजींचं कौतुक करावं असं वाटतंय, कारण 8 वर्ष झालेत त्यांच्या या एनएमडी ला आणि ह्याच निमित्तानं मला इथे येता आलं, त्यांनी मला इन्व्हाइट केलं, याबद्दल thank you so much. 8 वर्षाची त्यांची ही ॲनिव्हर्सरी आज कंप्लीट झाली. ते खूप अवॉर्ड्स मिळणार आहेत, खूप सारे स्टुडंट्स आहेत, त्यांची जी IT company आहे त्याला 8 वर्ष झालेली आहेत. सो त्यांचं खूप अभिनंदन आणि कौतुक.
एक मराठी पुरुष म्हणजे मराठी माणूस एवढं मोठं काम, हा.
इतका.
कमी वयामध्ये मोठे यश त्यांनी.
हा, तर काय त्याबद्दल कसं वाटतं?
काय म्हणजे कौतुक, कौतुक आणि फक्त कौतुक. काय बोलणार, म्हणजे किती गर्वाची गोष्ट आहे बघा ना. आपण जेव्हा सांगतो, तुम्ही जेव्हा प्रश्न विचारला त्याच्यातच आलं की एक मराठी माणूस वयाच्या 31व्या वर्षाला इतक्या मोठ्या कंपनीचं ते सर्वसर्व आहे ॲक्च्युली. आणि त्यांनी ही कंपनीची सुरुवात 8 वर्ष आधी केली होती आणि आज एवढी मोठी ही त्यांची कंपनी, त्यांचं इन्स्टिट्यूट म्हणा, त्यांच्या इथे काम करणारी लोकं म्हणा, हे बघून फक्त आणि फक्त कौतुक. That's it.
थोडं इकडे सर, लाईट लाईट कमी होती, लाईट कमी होती सर. कसं अजून सर?
तुम्ही हे कमी वयामध्ये मोठे यश मिळवलेले, तुमची प्रेरणा किंवा प्रोत्साहन तुम्हाला कोणाचं लाभले, कोणाचा आशीर्वाद लाभला, काय?
मी एक शेतकरी कुटुंबातला आहे. लहानपणापासूनच मी घरच्यांचं सगळं स्ट्रगल पाहत होतो आणि एक मनाशी जिद्द होती की काहीतरी करून दाखवायचं आणि त्याच्यामुळे पुण्यात आलो. एक क्रिकेटर व्हायचं स्वप्न होतं, पण बॉल लागल्यामुळे ते झालं नाही पूर्ण कंप्लीट. त्याच्यामुळे मी समाजाला काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो याच्यासाठी मी इंजिनिअरिंग करून जॉब केला आणि घरचे बोलत होते की तुम्ही जॉब करा, पण त्यांना बोललो की नाही, मला बिझनेस करायचा आहे. तर ते बोलले की नाही आहे, मराठी माणूस बिझनेस करत नाही. तर त्यावेळेस मी सुरुवात केली की घरच्यांना पण खुश केलं आणि मी माझं स्वप्न होतं ते पण पूर्ण करण्यासाठी हार्डवर्क केलं. जिद्द आणि चिकाटी माझ्या अंगी होती म्हणून 2017 साली जे जे छोटंसं रोपटं लावलं होतं ते आता कुठंतरी मोठा वटवृक्ष झालेला आहे. तर हे पाहून मला खूप अभिमान वाटतोय. पण हे यश माझं एकट्याचं नसून माझ्या इंटायर टीमचं आहे. त्यांनी हे वटवृक्ष मोठं
कुठल्याही यशाच्या मागे महिला असते किंवा घरातली कोणी व्यक्ती असते, तुमच्या यशाच्या मागे कुणाची अशी काय नावं आहेत?
माझ्या मावशी असतील, त्यांनी खूप चांगलं मला डिरेक्शन दिलं आणि माझे आई वडील असतील, त्यांच्याकडून मला वेळोवेळी प्रेरणा भेटत गेली आणि समाजासाठी काहीतरी करायचं म्हणून मी खूप साऱ्या शेतकरी बॅकग्राऊंडमधून असलेल्या विद्यार्थ्यांसाठी फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन केलं आणि 5000 विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देऊन 2000+ विद्यार्थी आज MNC कंपनीमध्ये काम करतात. आणि ज्यावेळेस त्यांच्या पालकांचा फोन येतो त्यावेळेस ते बोलतात की आज मी हे जे सक्सेस भेटतंय माझ्या मुलाला तर ते सगळं तुमच्यामुळे भेटतंय. तर हे सांगायला मला काहीतरी आनंद वाटतंय.
आणि त्यांच्यासाठी
तर हे जे मोटिवेशन आहे ते मला खूप प्रेरणादायी देते. म्हणजे मी ज्या एका परिस्थितीतून आलेलो आहे आणि आज ज्या परिस्थितीतून मी माझं एक विश्व निर्माण केलेलं आहे आणि पुढे जाऊन असे खूप सारे मी परिक्रम करेल आणि AI, machine learning, artificial इंटेलिजन्समध्ये आपल्या भारतासाठी म्हणजे सुप्रीम पॉवर होण्यासाठी कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो ह्याच्याकडे माझं लक्ष असेल.
नवीन येणाऱ्या व्यावसायिकांना काय सांगाल, मराठी व्यावसायिकांना?
आता मी थोडं मार्केट रिसर्च आणि कॉम्पिटेटर अनालिसिस केलं तर मराठी उद्योजक खूप कमी भेटले. कारण जर बिझनेसचे पिलर म्हटलं तर marketing, finance, HR, people handling skill ह्या ज्या गोष्टी असतात ना, हे मराठी माणसांमध्ये कमी असतात आणि कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला तो घाबरतो आणि घरून पण मराठी माणसांना सपोर्ट केलं नाही जात. त्यांना वाटतं की जॉब केलं म्हणजे आपलं करिअर खूप चांगलं होईल. पण जॉबच्या मागे न लागता तरुण युवकांनी उद्योजकात जर आलं तर आपल्यामुळे 50 ते 100 लोकांचं घर चालू शकतं आणि जास्तीत जास्त रोजगार आपण कसा निर्माण करू शकतो ह्यावरती जर लक्ष दिलं तर खरंच आपल्या भारत देशाची खूप प्रगती होऊ शकते.
काहीतरी सांगत होता तुम्ही.
Thank you so much.
तुम्ही काहीतरी सांगत होता.
नाही, मी विसरले. <laughs>